तालुक्यातील 19 गावातील अंगणवाडीमध्ये मदतनीसांची पदे अनेक दिवसांपासून रिक्त आहेत. सदर रिक्त पदे भरण्यासाठी मंजुरी देण्यात आली असून ह्या भरती प्रक्रियेला अखेर मुहूर्त मिळालेला आहे. त्यामुळे 19 ग्रामपंचायतीमध्ये मदतनीसांची 20 पदे व मिनी अंगणवाडी एक पद भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सदर भरती प्रक्रियेनुसार 26 जून ते 10 जुलै 2023 पर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. पदभरतीच्या अटी व शर्तीनुसार निवड प्रक्रिया राबविल्या जाणार असून निवड प्रक्रिया पारदर्शकपणे राबविली जाणार असल्याची माहिती प्रकल्प अधिकारी MP Khodke यांनी एका प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली आहे. तसेच वडगाव, दिघी, हिंगणे, गव्हाळ, टाकळी, लोणखडी, खडतगाव, शेलगाव, धानोरा, काटी, वडनेर, इसबूर, दहिवडी, खुमगाव, धानोरा, वडाळी, रसकुल, येरळी, महाळुगी या गावांमध्ये प्रत्येक एक तर चांदूर येथे 3 रिक्त पदे व कृषीनगर येथे मिनी अंगणवाडी सेविका एक पद याप्रमाणे ही भरती प्रक्रिया राबवली जाणार असल्याचे प्रसिद्धी पत्रकात नमूद केलेले आहे.
पदाकरता अर्ज मागवण्यात येत आहे. आपले एकात्मिक बाल विकास प्रकल्प Nandura येथे एकूण 19 ग्रामपंचायतीमध्ये 21 पद रिक्त होते. त्याच्यामध्ये 20 पदं सेविक मदतनीसचे आहे आणि एक पद मिनी अंगणवाडी सेविकेचं आहे. ह्या 21 पदासाठी अर्ज 26 जून ते 10 जुलैपर्यंत घेणं सुरू आहे. तरी 10 जुलैनंतरचे अर्ज स्वीकारणार नाही. तरी पात्र उमेदवारांनी 26 जून ते 10 जुलैपर्यंत अर्ज एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालय येथे सादर करण्यात यावे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.